शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानातील प्रथम क्रमांकाचे पारितोषिक SVCS high school व ज्युनियर कॉलेज बोरामणी या प्रशालेस प्रदान. महाराष्ट्र शासनाद्वारे राबवण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धात्मक अभियानातील दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी येथील SVCS high school व ज्युनियर कॉलेज या प्रशालेस प्रथम क्रमांकाचे पारितोषिक प्रदान करण्यात आले. सदर पारितोषिक वितरण समारंभ उपशिक्षणाधिकारी रुपाली भावसार, गट शिक्षणाधिकारी मल्हारी बनसोडे, विस्तार अधिकारी जयश्री सुतार, अंकुश काळे, गुरवाळ सनके तसेच केंद्रप्रमुख शिंदे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. श्री बृहन्मठ होटगी शैक्षणिक संस्थेचे सचिव शांतय्या स्वामी आणि प्रशालेचे मुख्याध्यापक अतनुरे, पर्यवेक्षक SA Birajdar, सहशिक्षक स्नेहल स्वामी आदींनी प्रथम क्रमांकाचे पारितोषिक प्रशालेच्या वतीने स्वीकारले. प्रशालेच्या या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष व विद्यमान काशीपीठाचे जगद्गुरू ज्ञानसिंहासनाधीश्वर डॉक्टर श्री मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी, संस्थेचे उत्तराधिकारी श्री चन्नयोगी राजेंद्र महास्वामीजी यांनी बोरामणी प्रशालेचे कौतुक करून सदर कार्यास शुभेच्छा दिल्या.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.